घरफोडी, वाहन चोरी आणि लाखो रुपयांचा ऐवज. नागपूर शहर पुन्हा एकदा गुन्हेगारीच्या सावटाखाली. परंतु यावेळी गुन्हे शाखा युनिट 4च्या झडपेसमोर गुन्हेगार टिकू शकले नाहीत. अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडीचा गुन्हा आणि हुडकेश्वर येथील वाहन चोरी प्रकरणाचा तपास करत गुन्हे शाखा युनिट 4ने मोठे यश मिळवलं आहे. लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करत आरोपींना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक 4 ने केलेल्या कार्यवाहीने नागपूर शहरात घडलेल्या दोन गंभीर गुन्ह्यांचा छडा लावण्यात आला आहे. अजनी पोलीस ठाण्याअंतर्गत नमूद असलेल्या गुन्ह्यात कलम 331(4), 331(3) आणि 305A BNS अंतर्गत घरफोडीचा आरोप होता. हुडकेश्वर पोलीस ठाण्याअंतर्गत सुद्धा कलम 303(2) BNS अंतर्गत वाहन चोरीचा गुन्हा दाखल होता. या दोन्ही गुन्ह्यांचा तपास करत गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 4 ने दोन आरोपींना ताब्यात घेतला आहे. सुमित पवन सोनटक्के, वयवर्ष 24, राहणार अजनी रेल्वे क्वार्टर्स, नागपूर, तर दोन विधी संघर्ष बालकांचा समावेश आहे. पोलिसांनी या आरोपींकडून तब्बल 14,04,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींची वैद्यकीय तपासणी पूर्ण केल्यानंतर आणि जप्त मुद्देमाल हा तपासल्यानंतर पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी आरोपींना अजनी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. नागपूर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 4 ने पुन्हा एकदा ठोस आणि धडक कारवाई करत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत.
नागपूरमध्ये वाढणाऱ्या चोरी, घरफोडीच्या घटनांना आळा घालण्याकरिता पोलीस दल सज्ज आहे. गुन्हे शाखा युनिट 4च्या तत्पर आणि चोख कारवाईमुळे आज दोन गंभीर गुन्हे उघडकीस आले आहे.